ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित महिना आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान भोलेनाथांना समर्पित असतो, कार्तिक महिना हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित महिना असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची केली जाणारी सेवा, पूजा, आराधना यामुळं माता लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. भक्तांवरची सर्व संकट विघ्न ती दूर करत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये मी एक पान सांगणार आहे, तर ते पान जाळायचं आहे. हे पान जाळल्यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. आता हे कोणतं पान आहे जे आपल्याला घरामध्ये जाळायचं आहे, कशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात. व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी काही ना काही अडचणी येत असतात किंवा नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, घरामध्ये कौटुंबिक कलह वाढतात किंवा इतर कारणामुळे सतत घरामध्ये वादविवाद होणं किंवा एखाद्यानं करणी बाधा करणं, ग्रहदोष असतील किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल किंवा इतर काही अडचणी असतात आणि त्यामुळं आपण त्रस्त झालेलो असतो आणि त्यासाठी आपण काही उपाय सेवा देखील करत असतो. पण हे उपाय सेवा करत असताना जर आपण काही विशिष्ट तिथींना जर हे उपाय किंवा हे सेवा जर केल्या तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचे देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपण केलेल्या उपायाचे, सेवेचे आपल्याला फळ देखील प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला मी हा जो उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी संध्याकाळी 3 सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. जर तुम्हाला या वेळेत जरी शक्य झालं नाही तर रात्री 10 ते 11 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तरी तुम्ही माता लक्ष्मीचं व्रत करत नसाल, पूजा मांडणी करत नसाल, उपवास करत नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर या मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी उठून लवकर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं नेहमी वास्तव्य असतं. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी सकाळी आंघोळ करत असताना सर्व कुटुंबातील व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि थोडेसे खडे मीठ टाकायचं आहे. यामुळं जी आपल्या शरीरावर जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. आता हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. या वेळेत माता लक्ष्मी ही पृथ्वीवर वास करत असते आणि म्हणूनच कोणतेही उपाय सेवा करत असताना शक्यतो 6:30 ते 7:30 या दरम्यानच करायचा आहे. तर उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, कारण तुळशी माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं.
तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर 2 मातीचे दिवे आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. मातीचे करू शकता किंवा इतर धातूचे केले तर देखील चालेल, कारण या दिव्याच्या प्रकाशाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवे प्रज्वलित करत असतो तर त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी देखील माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या घरामध्ये आगमन करण्यासाठी दिवे प्रज्वलित करायचे आहेत. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या, 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या देवघरातील देवी देवतांची माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. व्रताची मांडणी केली असेल तर व्रताची कथा वाचायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. पहिली जी सर्वात वस्तू आहे जी आपल्याला पान घ्यायचं आहे तर ते म्हणजेच आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे. अखंड आणि थोडी मोठ्या आकाराची आपल्याला 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. त्यानंतर 5 मोजून आपल्याला अखंड लवंगा आणि 5 काळी मिरी घ्यायची आहेत. त्यानंतर यावरती तुरटीचा एक खडा, 2 लसणाच्या न सोललेल्या कुड्या ठेवायच्या आहेत आणि पिवळी मोहरी ओंजळभर आणि खडे मीठ ठेवायचं आहे. तुरटीचा खडा ठेवत असताना एखाद्या सुपारीच्या आकाराचा किंवा लिंबाच्या आकाराचा तुम्हाला हा खडा ठेवायचा आहे. या वस्तू सर्व घेऊन आपल्या माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. जर आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही मग काळी मोहरी वापरली तरी देखील चालेल. त्याचबरोबर खडे मीठ नसेल तर बारीक मीठ जे असतं तर ते वापरलं तरी देखील चालेल, परंतु हा उपाय करण्यासाठी सैंधव मिठाचा वापर करायचा नाही. या सर्व वस्तू घेऊन आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. आता हा उपाय करत असताना घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या घरावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी आहे. त्यानंतर या वस्तू घेऊन देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. या आपल्या उजव्या हातामध्ये ही जी प्लेट आहे तर ती धरायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा कोणताही तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तर तो जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचं देखील तुम्हाला 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंचं वास्तव्य हे नेहमी असतं. त्यामुळं तुम्हाला नामस्मरण करत असताना आपल्या इष्टदेवतांचं, कुलदेवतांचं, माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि आपले जी संकट आहेत, विघ्न आहेत तर ती दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. या वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत. हा उपाय सुरू करण्यापूर्वी आपल्याला माता लक्ष्मीसमोर एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा देशी गाईच्या तुपाचा असावा. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, 2 अखंड लवंग आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर पाटावर बसवायचं आहे. 7 वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे फिरवायचं आहे. त्याचनंतर अगदी लहान मुलगा असेल, 6 महिन्याचा, 4 महिन्याचा, तरी देखील जर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती कामानिमित्त, नोकरीनिमित्त घराबाहेर असेल तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन देखील तुम्हाला हे बोलून दाखवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळत असताना किंवा उतरवत असताना तुमच्या घरातील व्यक्तीच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, इतर करणी बाधा असेल, आजारपण असेल तर ते सर्व काही तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. व्यवसायानिमित्त जर काही अडचणी असतील तर त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि हा उपाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा घराबाहेर यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार आहे आपला जो, तर त्या दरवाजावरून देखील 7 वेळा या वस्तू तुम्हाला फिरवून घ्यायच्या आहेत. या आपल्या घरामध्ये अडचणी, विघ्न, संकट, बाधा ज्या येत असतात तर त्या सर्व काही इथूनच येत असतात, त्यामुळे तुम्हाला इथं देखील हा उपाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर घरामध्ये यायचं आहे आणि या वस्तू पेटवायच्या आहेत. वस्तू पेटवायच्या आहे, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे फिरवायचे आहेत. या ज्या वस्तू आहेत तर आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ते दूर करणारे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून ठेवणाऱ्या ह्या वस्तू आहेत. आता हा उपाय करत असताना तुम्हाला फक्त एकदा हा उपाय करून चालणार नाही, तर तुम्हाला दर गुरुवारी किंवा दर मंगळवारी, शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा इतर कोणतेही सणवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. या मी ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर या सर्व वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. त्याचबरोबर हा उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच तुम्ही केलेल्या या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. उपाय करत असताना तुम्हाला एकदाच करून चालणार नाही, 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा तरी दर शनिवारी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. किंवा घरावरती काही अडचण आहे, विघ्न आहे, संकट आहे असं ज्या वेळेला वाटेल तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. शक्यतो उपाय करत असताना 6:30 ते 7:30 या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या वस्तू संपूर्ण घरामध्ये जाळल्यानंतर, याचा धूर केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा 2 तमालपत्राची पानं ठेवायची आहेत. पुन्हा या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. आणि उपाय करत असताना मी सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या इष्टदेवतांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय मार्गशीर्ष महिन्यात जरी तुम्हाला शक्य झालं नाही तरी देखील दर महिन्यात कोणती ना कोणती विशिष्ट तिथी येत असते, म्हणजेच कोणते ना कोणते सणवार येत असतात, तर त्या सणावाराला तुम्ही हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्यावरची, तुमच्या कुटुंबावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचा, आपल्या इष्टदेवतेचा, कुलदेवतेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्यावर कोणतंही संकट येणार नाही. फक्त उपाय कोणताही करत असताना त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. त्याचबरोबर उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते.
ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.